शालेय जीवनामध्ये शालेय जीवनामध्ये लहान वय असल्यामुळे मी जरा अल्लड होतो. त्याच्यानंतर मी मला आईवडिलांनी नापासांची शाळा राळेगणसिद्धी येथे टाकलं. त्यानंतर मी तिथे गेल्यानंतर मला मुलांच्यात राहून खेळाची आवड निर्माण झाली. खेळाची आवड निर्माण झाल्यानंतर मी तिथे खेळू लागलो. राज्य पातळीवर तिथे बी मला मेडल मिळाली होती. त्याच्यानंतर राष्ट्रीय नौकानयन स्पर्धेमध्ये माझं महाराष्ट्राच्या टीमकडून सिलेक्शन झालं आणि मला तिथे सुवर्णपदक मिळालं. सुवर्णपदक मिळाल्यानंतर मी टिळक विद्यापीठाकडून पण दोन वर्ष खेळलो. मला मी टिळक विद्यापीठाला राष्ट्रीय राष्ट्रीय युनिव्हर्सिटी, ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये एक सिल्वर मेडलवर दोन ब्रॉन्झ मेडल भेटून दिलं. मला राज्य पातळीसुद्धा नॅशनल स्टेटला बारा मेडल आहेत. त्याच्यानंतर मी मला माझ्या मित्रांनी सांगितलं की एम पी एस सी म्हणून असं असते, त्याच्यामध्ये पाच पर्सेंट रिझर्वेशन कोटा असतो. त्यातनं मी एम पी एस सी करू लागलो. त्यानंतर मी कोरोनानंतर दीड वर्ष अभ्यास केला. फायनली आत्ता मी एस टी I clear झालो आणि आत्ता मी राज्यसेवा मेन्सला पण आहे आणि पी एस I इंटरव्ह्यूला पण आहे. आत्तापर्यंत एक पण प्रीमी नापास झालो नाही.
असं वाटलं नव्हतं की तो एवढा, आम्हाला दहावीला गेला ना तरी वाटत नव्हतं की हा पास होईल म्हणून. पण त्याच्यानंतर बारावीला बसला, त्याच्यात तेव्हा पण वाटायचं की हा पास होईल, होणार नाही असं वाटायचं. पण त्यांनी सगळं दहावी, बारावी, पंधरावी त्यांनी पार केली. तो मोठा असं वाटत नव्हतं की तो आधा अधिकारी होईल म्हणून.